मी विजय गुगलिया मागील 35 वर्षापासून ह्या व्यवसायात आहे. केंद्र सरकारने नवीन धोरणानुसार जी औषधी सामान्य ग्राहकांना 12% GSTमध्ये भेटत होती, आता त्याच्यावर केंद्र सरकारने एक चांगला निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे आता आमच्या ग्राहकांना 6%च फक्त GST लागणार व औषधीची किंमत, जीवनावश्यक औषधीची किंमत कमी होणार आहे. याबद्दल मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो आणि मोदी सरकारला पूर्ण पूर्ण धन्यवाद देतो. ह्या निर्णयामुळे सामान्य जनतेला खूप खूप मदत होणार आहे. मी विजय गुगलिया मागील 35 वर्षापासून ह्या व्यवसायात आहे. केंद्र सरकारने नवीन धोरणानुसार जी औषधी सामान्य ग्राहकांना 12% GSTमध्ये भेटत होती, आता त्याच्यावर केंद्र सरकारने एक चांगला निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे आता आमच्या ग्राहकांना 6%च फक्त GST लागणार व औषधीची किंमत, जीवनावश्यक औषधीची किंमत कमी होणार आहे. याबद्दल मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो आणि मोदी सरकारला पूर्ण पूर्ण धन्यवाद देतो.